Good morning. मी मधुरा, मी कोकणात राहते. आज संकष्टी चतुर्थी आहे आणि आज मी पहिला व्लॉग बनवला आहे. हे साधाच व्लॉग आहे. फर्स्ट टाईम करते आहे, फर्स्ट टाईम प्रयत्न करते व्लॉग करण्याचा. माझा हा सकाळी आठ ते अकराचं डेली रुटीन आहे. आता मी अंघोळीवरून आली आहे. अंघोळीवरून आल्यानंतर माझं स्किन केअर असणार आहे. स्किन केअरमध्ये मी पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर यूज करतं करते, त्यामुळे ते चेहऱ्यासाठी हाय हायड्रेट करण्यासाठी चांगलं असतं. त्यानंतर मी लोटसचं सनस्क्रीन यूज करते. डेली डेलीमध्ये पण सनस्क्रीन लावली पाहिजे, खूप चांगली असते. मी लोटसचं यूज करते, दुसरी मला कुठली सूट होत नाही. तुम्हाला सूट होईल ती यूज केली पाहिजे. टिकली तर नेसेसरी आहे. केसांना मी हेअर कोंब करत नाही, कारण की माझे हेअर्स कर्ल आहेत, त्यामुळे आहे त्याच पोझिशनमध्ये मी केस हेअर कोंब हातानेच हेअर कोंब करते. त्यानंतर अशी छान अशी रेडी झाली आहे मी. डोळे खूप सुजल्यासारखे वाटत आहेत, बट असू दे. तर कचरा आता कचरा काढायचा आहे, त्याआधी बेड साफ केला पाहिजे. बेडवरची जी स सगळी घाण असेल ती बेडनंतर खा बेडवरून खाली पडते. त्यानंतर कचरा काढायला आपल्याला सोपं पडतं. ही उशांची कवरे खूप मोठी आहेत. उशीने झ झाडून घेते सगळा बेड. नीट अँड क्लीन ठेवल्यावरती खूप प्रसन्न वाटतं. हे माझं इथे हा क्लिप आहे आणि हा प्रथमेशच्या चष्म्याचा बॉक्स होता, तो नीट ठेवला. नंतर थोड्या वेळातच मी कचरा काढायला घेतला. कचरा काढून जर कचऱ्याची क छोटीच क्लिप दाखवली, पूर्ण क्लिप दाखवली नाही. सगळा कचरा काढून झाल्यानंतरला लादी पुसायला घेतली. लादी पुसायला मी आम्ही हा मॉप यूज करतो आणि ही लादी पुसायची एकच बादली यूज करतो, दुसरे कोणत्या बादली यूज करतो. आजी इथून गेले आहेत. लादी पुसून घेतली. त्यानंतरला जेवणाचं प्रिपरेशन, दुपारचं जेवण. तर आज दुपारच्या जेवणाला डाळ, भात, भाकरी आणि चवळीची भाजी होती. तर इथे हा कुकर मी आधीच लावला होता आणि भात मी कुकरमध्ये तसंच ठेवते, कारण की गरम राहतं, आणि डाळ बाजूला करून ठेवली होती. इथे आम्हाला आजींसाठी वेगळी डाळ करावी लागते आणि आम्हाला स्वतःला वेगळी डाळ करावी लागते, कारण की आजी जिरा मोहरीतली डाळ खात नाहीत. त्या त्यामुळे त्यांना मसाल्यातली आमटी करावी लागते आणि आम्हाला आता मी डा डाळ करणार होते. डाळ करून झाल्यानंतर भाकरी करणार होते आणि भाकरी झाल्यानंतर ओटा पुसून घ्यायचं, भांडी घासून घ्यायचे. हे सगळे कामं अकरा ते बाराच्या दरम्यान होतात सगळे.
इथे डाळ होते. डाळ वगैरे फोडणी करून झाल्यानंतरला मी ओट्यावरचं सगळं सामान होतं जिथल्या तिथे ठेवलं. म्हणजे मसाला काढतो तो आपण जागेच ठेवायचा फ्रीजमध्ये. आता जशी सगळ्या गोष्टी ठेवायच्या. त्यानंतर भाकरी टाकायच्या आधी मी आधी पुन्हा पाण्याने एकदा ओटा पुसून घेते, सगळंच मेस व्हायला नको, कारण की नंतर मग ओटा पुसताना आपल्याला सोपं पडतं. इथे भाकरी, भाकरीचं पीठ खूप चिकट आहे यावेळी काढले. तर भाकरीचा व्हिडिओ टाकता आला नाही कारण की मोबाईलमध्ये स्पेस कमी होता, त्यामुळे व्हिडिओ अर्धवट कट झाली. तर हे माझं सकाळी आठ ते बाराचं डेली रुटीन आहे. जर तुम्हाला माझा हा छोटासा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.